नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहतो आणि marathi भाषेवरती प्रेम करतो, marathi संस्कृतीवरती, महाराष्ट्राच्या इतिहासावरती, शिवरायांवरती, शाहू फुले आंबेडकर या सगळ्या परंपरेवरती आपलं प्रेम आहे. पण ज्यांना या परंपरेशी काहीही देणं घेणं नाही आहे आणि जे शिवरायांबद्दल उसनं प्रेम दाखवत आहेत, आपण फार त्यांच्याबद्दल आदर बाळगणारे आहोत असा आव आणतायत, त्यांचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला घडलेलं आहे आणि वारंवार घडतंय ते. त्यांचा बुरखा टारा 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 फाट फाटतोय. संघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे भाजपचे आका माजी सरकार्यवाह bhayyajijoshi काय म्हणाले की mumbai marathi भाषा आली पाहिजे असं काही नाही, घाटकोपरची भाषा म्हणे गुजराती आहे, ते गुजरातीत बोलतात आणि mumbai अनेक वे वेग अनेक प्रांताचे अनेक भाषेचे लोकं राहतात, ते आपापल्या भाषेत बोलतात. mumbai राहण्यासाठी marathi भाषा येण्याची काही आवश्यकता नाही. हे bhayyajijoshi हे marathi आहेत का खरोखर? ते म्हटलेत मी marathi आहे, पण marathi अस्मिता नावाची काही गोष्ट त्यांना माहिती आहे की नाही? का राष्ट्रसंघाची जी संपूर्ण देश एका साच्यामध्ये बांधायचा, एका साच्यामध्ये विविधतेत एकता ही नेहरूंची भाषा वेगळी आणि यांना एका एक साचीकरण करायचं आहे. त्यांना भारताची विविधताच मान्य नाही आहे, त्यांना रेजिमेंटेशन पाहिजे, सगळं लष्करीकरण करायचं आहे देशाचं आणि आम्हाला हवा तसाच इतिहास आम्ही लिहिणार, आम्हाला वाटते तीच भारताची संस्कृती आणि आमचा हिंदुत्ववाद म्हणजेच राष्ट्रीयत्व हे हे त्यांचे एकूण हे त्यांचे एकूण उद्गार आहेत, ही त्यांची दृष्टी आहे. या लोकांना काहीच माहिती नाही की संयुक्त महाराष्ट्राची लढाई कशी झाली, कारण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात यांचा काही संबंध नव्हता. त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, उद्धव ठाकरे यांचे आजोबा आणि आदित्य ठाकरे यांचे पणजोबा. यांनी महाराष्ट्रासाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी रक्त आटवलं. आचार्य अत्रे असतील, कॉम्रेड डांगे असतील, एस एम जोशी, हे सगळे लोक त्याच्यामध्ये आघाडीवरती होते. प्रत्येक आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये डावे, समाजवादी, पुरोगामी लोक हे आघाडीवरती होते.
आणि संयुक्त महाराष्ट्र समितीने झगडून शाहीर अमीर शेखांपासून शाहीर साबळे अनेकांची नावं घेता येतील, हे सगळे लोक त्या लढ्यात होते. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं आणि मग संयुक्त महाराष्ट्र समिती पुढे विसर्जित झाली. पण संयुक्त महाराष्ट्र समितीचा जे marathi अस्मिता होती ती आपल्या पोटात घेऊन शिवसेनेचा उदय झाला. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली ती marathi माणसाच्या हितासाठी, त्याला रोजगार मिळावा, व्यवसाय त्याचा मिळा वाढावा, त्याला व्यवसाय मिळावा आणि या इथे mumbai मध्ये आणि maharashtraत marathi माणसाचंच चालेल, त्याचंच वर्चस्व असेल आणि marathi संस्कृती, marathi इतिहास, त्याच्यावरचं प्रेम हे संपूर्ण शिवसेनेने जोपासण्याचा प्रयत्न केला. आणि ही शिवसेना म्हणजे भाजपची तैनाती फौज, म्हणजे एकनाथ शिंदे यांची सेना नाही. एकनाथ शिंदे यांची सेना म्हणजे भाजपचीच टीम आहे, भाजपच आहे, त्यांचा शिवसेनेची काहीही संबंध नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. लोकनायक बापूजी अणे हे टिळक भक्त होते आणि कट्टर महाराष्ट्रवादी होते. त्यांनी काय म्हटले ते बघा. महाराष्ट्राची त्यांनी भौगोलिक व्याप्ती सांगितली. ते म्हणाले की राष्ट्रिक म्हणजे हल्लीचा maharashtra, अपरांतिक म्हणजे कोकणपट्टी, पट्टनिक म्हणजे पैठणकडील भाग, त्यानंतर नागपूर आणि विदर्भ असे पाच भाग मिळून महाराष्ट्राचा विस्तार होतो. हे पाच भाग एकत्र यायलाच पाहिजेत. maharashtra हे एक राष्ट्र आहे आणि भारत संस्कृतीत काही विशिष्ट तऱ्हेचा भाग महाराष्ट्रीयनांनी पार पाडावा असा ईश्वरी संकट संकेत आहे. ही कल्पना महाराष्ट्रभर पसरली म्हणजे महाराष्ट्रातील ज्या अनेक चळवळी निर्माल्यावस्थेत आहेत त्यात नवीन चैतन्य येईल असं ते म्हणाले. आणि पुढे ते म्हणतात की मी महाराष्ट्रीय आहे हा विचार आणि ही भावना प्रत्येकाच्या अंतःकरणात उद्भूत उद झाली पाहिजे, प्रत्येकाच्या अंगात भिनली पाहिजे ती. या विचारात प्रांतीयत्व नाही आहे तर राष्ट्रीयत्व आहे. म्हणजे महाराष्ट्रवादी विचार हा राष्ट्रीयत्वामधलाच विचार आहे, हा संकुचित प्रांतवाद नाही असं लोकनायक बापूजी अणे म्हणाले. लोकनायक बापूजी अणे यांच्याच घराण्यातले जे श्रीहरी अणे आहेत ते devendrafadnavis यांच्या निकटवर्तीयांपैकी आहेत. devendrafadnavis यांच्या पहिल्या पर्वामध्ये ते त्यांचे कायदेशीर त्यांच्यावरती म्हणजे मला वाटतं अटर्नी जनरल किंवा अशा पदावरती होते ते.
हे भारतीय जनता पक्षाने लक्षात घेतलं पाहिजे काय नेमकी परंपरा आहे. चिंतामणराव देशमुख ज्यांनी महाराष्ट्राच्या लढ्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्यांनी देखील म्हटलं होतं की त्यावेळी एकोणीसशे साठ पूर्वी पहिल्यांदा अगोदर अगदी mumbai राज्य होतं, मग एकोणीसशे छप्पनमध्ये द्वैभाषिक झालं, maharashtra Gujarat वगैरे मिळून, त्यामध्ये विदर्भ वगैरे होतात, ते विशाल द्वैभाषिक. आणि त्यानंतर आपलं संयुक्त maharashtra जो आपला झाला एकोणीसशे साठमध्ये एक मेला, त्यावेळी त्याचं नाव काय ठेवायचं, अनेकांचं म्हणणं होतं mumbai राज्य असं ठेवावं, पण सी डी देशमुख म्हणाले की द्विभाषिक जे आहे आपलं, तर maharashtra हेच त्याचं नाव असणं असलं तरच त्याची शान असेल. mumbai राज्य नाही, maharashtra, आणि महाराष्ट्रात mumbai आहेच. mumbai तोडायची होती या मुंबईतल्या बड्या भांडवलदारांना, आणि ते कोण होते, त्यामध्ये अनेक जण गुजराती होते, मारवाडी होते, जैन होते, असे जे भांडवलदार होते व्यापारी, आणि त्यांना असं वाटत होतं की mumbai ही आपल्या ताब्यात, mumbai केंद्रशासित असावी किंवा mumbai आपल्या ताब्यात असावी, mumbai महाराष्ट्रात नको, कारण महाराष्ट्रामध्ये जे संयुक्त महाराष्ट्राची चळवळी आहे चळवळ आहे त्यामध्ये सगळे, त्यामध्ये कामगार, शोषित, वंचित जनता त्या लढ्यात आहे आणि त्याचा आपल्याला त्रास होईल असं त्यांना वाटत होतं. म्हणजे ही हितसंबंधांची वर्गीय लढाई होती. हा केवळ सांस्कृ भाषिक लढा नव्हता, हा अस्मितेचा लढा होता, पण तो वर्गीय लढासुद्धा होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि भैय्याजी जोशी ज्या व्यासपीठावरती बसले होते, विद्याविहारमध्ये ते काय कार्यक्रम झाला, त्यांच्या शेजारी मंगलप्रसाद लोढा होते, जे बडे बिल्डर आहेत, हे लक्षात घ्या आपण. आणि मंगलप्रसाद लोढाच पूर्वी काय म्हणाले होते की एकनाथ शिंदेंचं बंड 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 किंवा काय ते उठाव म्हणतात, त्याची तुलना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका या पराक्रमाशी केली. कुठे शिवराय आणि कुठे एकनाथ शिंदे याची तुलना करतात ते मंगलप्रसाद लोढा त्यां त्यांच्या कार्यक्रमात हे भैय्याजी जोशी बोलत होते. आणि मग भैय्याजी जोशी यांनी म्हटलं जे काय म्हटलं, त्यानंतर त्याची सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. सकाळी आज संजय राऊत यांनी सणसणीत समाचार घेतला भैय्याजी जोशी यांचा, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी म्हटलं की ही किती गंभीर बाब आहे, या प्रकारे एक प्रकारे महाराष्ट्राचा अपमान केला आहे त्यांनी.
संजय राऊतांनी हे संपूर्ण सांगितलं की यांना marathi भा mumbai marathi भाषिक हवेत की नको, mumbai marathi भाषा बोलून चालणार नाही आहे असं भैय्याजी जोशींचं मत आहे. याच्यावरती तुफान चौफेर हल्ला संजय राऊतांनी चढवला आणि त्याबद्दल त्यांचं पुन्हा पुन्हा मी अभिनंदन करेन, कारण त्यानंतर याबद्दल चर्चा सुरू झाली. विधानसभेमध्ये हा मुद्दा आला आणि विधानसभेमध्ये bhaskarjadhav यांनी चौफेर हल्ला चढवला या मुद्द्यावरून. मग devendrafadnaviसांना खुलासा करावा लागला. ते म्हणाले की मी काही भैय्याजींचं जे काही भाषण आहे किंवा ते ऐकलं नाही. आता काय सोयीस्कर पद्धतीने बोलता येतो कोणाला, ऐकलंच नाही म्हणायचं की मला माहीत नाही बा, मी माहिती काढून का घेतो म्हणून. कारण भैय्याजी जोशी हे या सगळ्यांचे म्हणजे परात्पर गुरु ना, त्यांच्याबद्दल काय बोलणार, म्हणून मी ते असं वाचलंच नाही, मला माहितीच नाही. खरं तर फडणवीस हे अतिशय ॲक्टिव्ह असतात सोशल मीडियावरती, लेटेस्ट सगळ्या बातम्या त्यांच्याकडे असतात, पण त्यांना माहीत नव्हते. आता लक्षात घ्या तुम्ही, हे असं म्हटल्यानंतर मग उद्धव ठाकरे यांनी त्यांचा सणसणीत समाचार घेतला भैय्याजींचा, आणि ते म्हणाले की अनाजी पंत आणि औरंगजेब या दोन्हींचा उल्लेख करून त्यांनी अक्षरशः भैय्याजी जोशींवरती हल्ला चढवला, घनघोर हल्ला चढवला. आणि ते म्हणाले की हे काय आहे, म्हणजे अजूनही तुम्हाला या भाषेत बोलावं लागतं, बोलावंसं वाटतं? उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे यांचा समाचार केला आणि ज्या प्रकारे मी हे थोडक्यात हे सगळे महाराष्ट्राचे द्रोही आहेत, यांना marathi अस्मितेशी काहीही पडलं नाही आहे आणि या लोकांचं महाराष्ट्रापेक्षा महाराष्ट्राबाहेर प्रेम आहे जास्त. वास्तविक भैय्याजी जोशी हे marathi आहेत. मला असं वाटतं की ठाण्यामध्ये सुद्धा त्यांनी बराच काळ काढला, पण त्यांनी असं का बोलावं असं वाटलं आणि त्याचं समर्थन हे राम कदम करतायत, भाजपचे आमदार. आता राम कदम यांनी यापूर्वी काय काय मुक्ताफळं उधळली हे आपल्याला माहिती आहे. मला वाटतं कालच विधानसभेमध्ये राम कदम यांचा सणसणीत समाचार भास्कररावांनी घेतलेला होता आणि ती अत्यंत योग्य गोष्ट त्यांनी केली. पण आज तो विषय नाही आहे. बघा, उद्धव ठाकरे तर म्हणाले की अशा प्रकारे बोलणं भैय्याजींनी हा राजद्रोह आहे असं ते म्हणाले. आणि हा राज राज अत्यंत गंभीर गोष्ट आहे की महा बघा, उद्धव ठाकरे यांच्या काळातच marathi म्हणजे भाषा ही सक्तीची केलेली होती मु महाराष्ट्रामध्ये. महाविकास आघाडी सरकार असताना ती भाषा सक्तीची करण्यात आली होती.
marathi भाषेसंबंधी म्हणजे अनेक गोष्टी करण्यात आल्या होत्या. म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की marathi सक्तीची हा कायदा तर करण्यात आला, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे की नवी mumbai चा जो विमानतळ आहे त्याला दि वा पाटलांचं नाव देणं हे, किंवा संभाजीनगर तिकडच्या एअरपोर्टला सुद्धा मला वाटतं या यांचं संभाजी महाराजांचं नाव देणं, अशा प्रकारच्या ज्या गोष् अशा प्रकारच्या ज्या गोष्टींबाबत ठराव केले होते, म्हणजे निर्णय घेतला होता त्या महाविकास आघाडी सरकारने, ठाकरे सरकारने, त्याबाबत त्यांनी काहीही केलं नाही. म्हणजे ते यांनी निर्णय घेतले ना, मग ते आता आम्ही अंमलात आणणार नाही अशी यांची भाषा आहे. आणि एकनाथ शिंदे म्हणतात, एवढं भैय्याजी जोशी यांनी मुक्ताफळ उधळून ते म्हणतात की हे राजकारण करताय त्याचं. अरे तुम्ही शिवसेनेत होतात ना, बाळासाहेब ठाकरे आज हयात असते तर त्यांनी या भैया भैय्याजी जोशींचा कुठल्या भाषेमध्ये उद्धार केला असता? आणि हे म्हणतात की बाळासाहेबांचे विचार हे आम्ही समोर ठेवून वाटचाल करतो. ही वाटचाल करताय तुम्ही एकनाथ शिंदे? भाजपची गुलामी करताय तुम्ही, पूर्णपणे लोटांगण घातले तुम्ही भाजपच्या समोर. तिकडे कर्नाटकमध्ये म म कानडी बो बोलू शकत नाही किंवा कानडीत बोलत नाही म्हणून आपल्या कंडक्टरला, marathi कंडक्टरला तिथे मार मारहाण झाली, त्याबद्दलही काही बोलले नाही. त्या तिकडे बंगळुरूमध्ये छत्रपतींच्या पुतळ्याची अवहेलना झाली तेव्हा हे काही बोलले नव्हते, भाजपवाले काही बोलले नव्हते. मालवणच्या पुतळ्याचं तर आपल्याला माहितीच आहे, शिवरायांचा पुतळा पडला, कोसळला. हे काय शिवरायांच्या गोष्टी सांगतायत? यांना शिवरायांचं काहीही पडलेलं नाही. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो की जसं शिवरायांचं काही पडलं नाही, म्हणजे शिवरायांच्याबद्दल यांची खरी खरं भक खरी भक्ती असती तर प्रशांत कोरटकर हा जो फडणवीसांचा उजवा हात आहे, जवळचा माणूस, तर तो पळून गेला, त्याला सिक्युरिटी होती खरं म्हणजे. आणि मग फडणवीस सांगतायत की तो चिल्लर माणूस आहे आणि त्यांनी म्हणे अटकपूर्व जामीन घेतलाय. मग तोपर्यंत maharashtraचे गृह पोलीस काय करत होते, गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री एकच आहे देवेंद्र, ते काय करत होते? राहुल सोलापूरकरच्या वरती काय केलं तुम्ही कारवाई? कितीतरी गोष्टी आहेत. म्हणजे सातत्याने अशा प्रकारचा अपमान होतोय आणि हे काहीही करत नाही. marathi माणसांना मारहाण होती. एका सोसायटीत तुम्हाला माहिती आहे की एका परप्रांतीय माणसाने marathi आपल्या marathi एका बाईवरती हल्ला चढवला, शेजा शेजारी राहणारी, तिला मारहाण केली, मारझोड केली बाईला.
मग त्याला त्याच्यावरती कारवाई करायला लागली, त्याला थोपाडून सुद्धा काढावं लागलं. मुंब्र्याला काय झालं, एका फळ विक्रेत्याला आपला marathi माणूस म्हणाला की मराठीत बोल, तर त्याला फोडून काढण्यात आलं आणि त्याला माफी मागायला लावली त्यांनी मुंब्र्यामध्ये. म्हणजे मुंब्र्यामध्ये केवळ ही गोष्ट झाली नाही. तुम्हाला आठवत असेल की एका म्हणजे ठाण्यामध्ये एका फेरीवाल्याने ज्याच्यावरती कारवाई करत होती आपली महापालिकेची, ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, तिला मारहाण केली फेरीवाल्यांनी. आणि तेव्हा उद्धव ठाकरे तिथे भेटायला गेले ते हॉस्पिटलमध्ये, तुम्हाला आठवत असेल. म्हणजे maharashtraत, mumbai, ठाण्यामध्ये marathi माणसाला मारझोड केली जाते किंवा बिल्डिंगमध्ये कोळींना प्रवेश नाही किंवा marathi माणसांना आम्ही इथे घुसू देणार नाही, अशा प्रकारची दादागिरीची भाषा केली जाते. मला माहिती आहे की लालबागमध्ये सुद्धा एक एका सोसायटीत मी असं ऐकलं की त्या विशिष्ट समाजा समाजाचं तिथे प्राबल्य आहे, विशिष्ट समाजाचे म्हणजे लोकं जे आहेत त्यांना मासे मांस मच्छी आवडत नाही, तिथे marathi फेरीवाले marathi माणसं तिथे त्यांना प्रवेशच नाही, जवळजवळ दादागिरी केली जाते ती. म्हणजे मुंबईमध्ये हे चालू आहे आणि तुम्ही काय करताय याबाबत, हा प्रश्न विचारायचे की नाही? आणि तुम्हाला सांगतो मी की दोन हजार बावीसमध्ये गुजरातमध्ये तुम्ही बघा, गुजरातमध्ये एका न्यायालयामध्ये की गुजरातीतच कामकाज केलं पाहिजे असं नाही, असं जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा तिथल्या वकिलांनी ठराव केला गुजरातीतच तिथे कामकाज चाललं पाहिजे म्हणून. तिथे तामिळनाडूमध्ये हे तिसरी भाषा म्हणून हिंदी लागत आहे, तेव्हा तिथे आंदोलन चालू आहे आणि एकोणीसशे पासष्टमध्येच ऐतिहासिक आंदोलन झालं होतं, तामिळी अस्मितेसाठी हिंदी लादण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा तिथे अनेकांनी आंदोलनामध्ये अनेकांचे बळी पडले, काही जणांनी आत्महत्या केल्या. बंगालची अस्मिता बघा तुम्ही, बंगालमध्ये तुम्ही रवींद्रनाथ टागोर, बंगाली भाषा, शांतिनिकेतन, ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्याबद्दल काही बोललात तर खपवून घेतलं जाते. सत्यजित रे, बंगाली भाषा, आणि बंगालमध्ये बंगालीच चालेल असं सांगण्यात येतं. आणि हे बंग अशी अस्मिता असतेच ना, भाषिक अस्मिता. तुम्हाला माहिती असेल की बांगलादेशमध्ये मुजीबुर रहमान मुजीबुर रहमान यांनी तिथे त्यांनी जेव्हा तो पाकिस्तानचाच भाग होता तेव्हा प पाकिस्तानचे पश्चिम पाकिस्तान जो आहे त्यांनी सांगितलं की बंगाली बिंगाली काही नाही म्हणे, या इथे सगळी पाकिस्तानचं म्हणजे उर्दूतच चालेल. तेव्हा मुजीबुर रहमान रहमान यांनी लढा उभा केला, त्याच्यातनं स्वतंत्र देशाची निर्मिती झाली.
आज त्या मुजीबुर रहमान यांचा वारसा तिकडे उखडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. भाषिक अस्मिता हे आपल्या ही एक प्रकारची आपल्या अस्तित्वाची लढाई असते. आपण कोण आहोत, कुठून आलो, आपली मुळं आहेत ना ती, आणि त्यामुळे mumbai मध्ये maharashtra मराठीचंच चालेल हे लक्षात घेतलं पाहिजे. राज ठाकरे यांनी सुद्धा याबाबत ठाम भूमिका घेतली, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही काड्या करू नका इथे, असं भैय्याजी जोशींना सांगितलं त्यांनी. संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास, हुतात्मे हे सगळं त्यांनी सांगितलं आणि काड्या करू नका या भाषेत त्यांनी बजावलं. आज एका चॅनेलवर एक संघवाला माणूस, टोपीवाला, काळी काळी टोपी घालणारा माणूस हा याचं समर्थन करत होता आणि सांगत होता की म्हणे भारतामध्ये कशा अनेक भाषा आहेत, ते तुम्ही पांडित्य सांगू नका, आम्हाला माहिती आहे भारतात अनेक भाषा आहेत, अनेक धर्म आहेत, पण एवढं असून ती विविधता ठेचून काढण्याचा तुम्हीच प्रयत्न करताय ना. नड्डा काय म्हणाले की एकच पक्ष असेल, सगळे विरोधी पक्ष नसतील तर विरोधी पक्ष म्हणजे कोण आहेत? शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे, बाळासाहेब ठाकरेंची म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना, तिकडे द्रमुक आहे, तिकडे तृणमूल काँग्रेस आहे, हे सगळे पक्ष नष्ट करायचे त्यांना आणि फक्त आमचा पक्ष, आमची संस्कृती, एक साची संस्कृती, संघाची संस्कृती, एक धर्म एक भाषा म्हणजे काय हिंदी, हिंदी लादायची दक्षिणेवर. हा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नास विरोध केला जाणारच. तुम्हाला आठवत असेल की दोन तीन वर्षापूर्वी अदानींची, गौतम अदानींची कंपनी आहे, त्यांची बिलं mumbai मध्ये गुजरातीमध्ये वाटण्यात आली, इलेक्ट्रिसिटीची बिलं. कितीतरी उदाहरणं सांगा सांगता येतात. वाकडेवाडी पुण्यात आहे, शिवाजीनगर भागामध्ये, त्या ठिकाणी एअरटेलच्या कार्यालयामध्ये हिंदीतच बोलायचं म्हणून सांगितलं त्या बॉसनी, आणि जर तुम्ही मराठीत बोललात एकमेकाशी तर तुम्हाला काढून टाकू म्हणाला. ते तेव्हा मनसेचे लोक गेले आणि त्याला त्यांनी धडा शिकवला चांगला. हा धडा शिकवला पाहिजे. आता राज ठाकरेंनी सुद्धा म्हटलं की कोल्ड प्ले मोठा ग्रुप आला होता, तुम्हाला माहिती आहे संगीताचा, त्यांनी मराठीतच ते ते सुद्धा मराठीत काही वाक्य किंवा काही पद्य त्यांनी मराठीत ऐकवलं. म्हणजे त्यांनासुद्धा कळते परदेशातून आले तरी किंवा marathi अस्मिता काय किंवा त्या त्या भाषेची अस्मिता हे लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही चला हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम बघितला तर तिथे आपले जे marathi कलाकार असतात ते marathi कॉमेडी करतात किंवा हास्यजत्रा असेल, त्या कॉमेडीला दाद सलमान खान, शाहरुख खान त्यांनासुद्धा मराठीची ही गंमत कळते. ते मराठीत काही वाक्य बोलतात तिथे.
आता पंतप्रधानसुद्धा मराठीत एखादं वाक्य बोलतात, पण ते निवडणुका असल्या की असं खास बोलून लोकांचं प्रेम संपादन करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मुद्दा असा आहे की या ठिकाणी येऊन की वेगवेगळ्या भाषा असतात वगैरे सगळं ठीक आहे, सगळ्यात माहिती आहे ते. मुंबईत आज तो संघवाला म्हणत होता, एक काळी टोपीवाला, तो असं म्हणाला माणूस की मग तुम्हाला एवढं मराठीचं प्रेम आहे तर गुजराती शाळा बंद का नाही करत? अरे मूर्खा, गुजराती शाळा किंवा वेगवेगळ्या भाषातल्या इथल्या साऊथच्या शाळा बंद कराव्यात असं कोणी म्हटलं आहे का? बाळासाहेबांनी म्हटलं होतं असं? असं अजिबात म्हटलं नाही. त्यांचं म्हणणं की इथली राजभाषा marathi आहे, सगळे शासकीय मराठीत झाले पाहिजेत आणि इथे जे तुम्ही बाहेरगावून येतात त्यांचं स्वागत आहे, पण इथे नोकऱ्यांमध्ये marathi माणसांना आधी प्राधान्य द्या, उद्योगामध्ये marathi माणसाला आधी प्राधान्य सवलती देताना, आणि त्याचबरोबर जे marathi भाषिक आहेत त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये आणि तुम्ही इथे मिळून मिसळून राहा, कारण हा maharashtra आमचा आहे, मिळून मिसळून राहा, तुम्हाला दुय्यमत्व कुठल्याही प्रकारचं नाही आहे, कोणी म्हणत नाही तसं. पण असं खोटारडे आरोप करायचे आणि काय म्हणतात संकुचित आपली आपली जी मानसिकता आहे संकुचित, म्हणजे संघाची भाजपची ही संकुचित मानसिकता, आमचीच भाषा आम्ही लादू हिंदी तुमच्यावर, हिंदीतच बोला, हे दादागिरी खपवून घेता कामा नये. महाराष्ट्रातले इथनं उद्योग पळवायचे, काय काय चाललंय इथे उद्योग तुमचे? आणि हे या आता हे तो एक गुणी एक रत्न आहे ना आपल्याकडे, त्यांनी लगेच भलावण केली भैयाजींची, जशी राम कदमांनी केली भलावण, पण जितेंद्र आव्हाडांनी बरोबर केलं. प्रवीण दरेकर दरेकरांना ते म्हणाले केम छो दरेकर, म्हणजे त्यांनी त्यांची टिंगल केली गुजराती, म्हणजे आता तुमचं मा महाराष्ट्रापेक्षा तुम्हाला गुजरात्यांचं प्रेम जास्त आहे असं त्यांनी त्यांची टिंगल केली एक प्रकारे. आता एक लक्षात घ्या घेतलं पाहिजे की ज्या प्रकारे उद्धव ठाकरे आणि या सगळ्या महाविकास आघाडीचे सगळे नेते, जयंत पाटील असतील, bhaskarjadhav असतील, adityathackeray असतील, ते हुतात्मा चौकात तिथे गेले मुद्दाम आणि दाखवून दिलं की ही एक प्रकारे प्रतिकात्मक लढाई आहे. महाविकास आघाडीची भाषा किंवा उद्धव ठाकरेंची भाषा ही इथल्या कामगारांची, शोषितांची, वंचितांची, marathi माणसाची भा भाषा आहे. शेठजी शेठजींची नाही, शेठजी भटजींची नाही ती भाषा.
हे लक्षात घेतलं पाहिजे की ही वर्गीय लढाई कशी आहे, तेव्हा होती आणि आत्ताही तशीच लढाई आहे. या लोकांना कोणाचं राज्य पाहिजे तर या लोकांना अदानींचं राज्य पाहिजे. उद्धव ठाकरे त्यांच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे केवळ ही सांस्कृतिक लढाई नाही, भाषिक लढाई नाही, तर वर्गीय लढाई आहे. आज अजून एक गोष्ट सांगतो, दोन मुद्दे सांगायचे की जलसंपदा खात्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या कोणाचं चालतंय तर मोहित कंबोज हा भाजपचा काय नेता आहे किंवा त्यांचे काय काय उद्योग चालतात, मोहित कंबोज सांगतो त्याप्रमाणे त्याचे खा ते खातं कोणाकडे आहे, मला वाटतं ते गुलाबराव पाटलांकडे आहे. त्या खात्यामधले किंवा ज्या कोणाकडे असेल त्या खात्यामध्ये सगळं कामकाज जे आहे, सगळे निर्णय ह्या मोहित कंबोजच्या सूचनेनुसार, आदेशानुसार के केले जातात. मोहित कंबोज हा फडणवीसांच्या अत्यंत जवळचा. फडणवीस काय म्हणाले होते की मंत्रालयामध्ये फिक्सरना, दलालांना स्थान नाही आहे. मला वाटतं की मोहित कंबोज हे तसे नाही आहेत, ते अतिशय काय म्हणतो की अत्यंत पुण्यात्मा आहे तो, अत्यंत म्हणजे थोर माणूस येतो, त्यामुळे त्याच्या आदेशानुसार किंवा त्याच्या सूचनानुसार तिथे निर्णय होत असावे. अंबादास दानवे हा यांनी हा मुद्दा उपस्थित केला. हा मोहित कंबोज जेव्हा भारतीय जनता पक्षाला विधानसभेत विजय मिळाला तेव्हा त्यांनी ज्या प्रकारे आलिंगन देऊन बावनकुळे आणि फडणवीसांचं कौतुक केलं आज जाऊन, त्यावरनं त्यांची त्याची जवळीक लक्षात येते. आणि हा मोहित कंबोज कोण आहे, तो नेमका काय करतो याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. मोहित कंबोज यांनी काय म्हटलं होतं बघा, काय भाषेत. मोहित कंबोज हा परप्रांतीय आहे मूळ. त्यांनी उद्धव ठाकरे यांना दुबईत हॉटेल खरेदी करायचं आहे म्हणून त्यांना अदानीकडून दहा अब्ज वसूल करायचे आहेत म्हणून त्यांनी धारावी आणि अदानी प्रकल्पाविरोधात मोर्चा काढल्याचं ट्विट केलं होतं. हा आरोप इतका बोगस आरोप, अदानींच्या विरोधात मोर्चा काढणं म्हणजे त्यांच्याकडनं काही खंडणी वसूल करायची ठाकरेंना, आणि हा मोहित कंबोज करतो ही भाषा, आणि ही सहन केली जाते भाजपकडून. फडणवीसांना ही भाषा मान्य आहे म्हणजे उद्या कुठेही कोणी मोर्चा काढला तर तो कोणाकडनं काही वसूल करण्यासाठी, ब्लॅकमेलिंगसाठी आहे, काय चाललंय काय? आणि आज फडणवीसांच्या निषेध करण्यासाठी म्हणजे या सगळ्याबाबत त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये म्हणजे प्रशांत कोरटकर जो आहे, जो अत्यंत हलकटपणाचं वक्तव्य केलं, तिथे मोर्चा काढण्यासाठी निदर्शनं करण्यासाठी लोक जमले तर त्यांना ते करूच दिले नाही, अगोदरच अटक केली.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं प्रेम हे व्यक्त करतं. हे संविधानाचं प्रेम आहे? संविधानामध्ये लोकशाही निदर्शनं करण्याचा अधिकार नाही तुम्हाला? मला आठवते की काही महिन्यांपूर्वी वर्षाताई गायकवाड काँग्रेसचा आधी जेव्हा त्यांनी असंच आंदोलन करण्याचं ठरवलं तेव्हा वर्षाताईंना त्यांच्या घरातच बंदिस्त करून ठेवण्यात आलं. हा काय प्रकार आहे? कोणी रस्त्यावरती येऊन आंदोलन करू शकत नाही? हे काय आहे? आता हे मोहित कंबोज यांनी काय काय अनेक आरोप केलेले आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंवरती आणि मग आदित्य ठाकरेंवरती, उद्धव ठाकरेंवरती, आणि हे आरोप करण्यासाठीच मोहित कंबोज असतील किंवा असे अन्य लोक जे आहेत ते या लोकांनी जमा केलेले आहेत. मोहित कंबोज यांनी काय काय उद्योग केलेत हे सांगण्यासाठी मी इथे नाही आहे. चिल्लर पार्टी आहे तो, फारसं महत्त्व देण्याचं कारण नाही आहे, पण या चिल्लर पार्टीला भाजपने महत्त्व दिलेलं आहे. मोहित कंबोज हा marathi भाषिक नाही आहे आणि त्याला इथे राहण्याचा जरूर अधिकार आहे, पण इथे येऊन वाटेल ते जो बोलायला लागला तो आणि खोटे नाटे ब बकवास आरोप करायला लागला तो, तर त्याच्याबद्दल आवाज उठवणं भाग आहे. आज या लोकांना उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यापेक्षा मोहित कंबोज, नवनीत राणा हे लोक जवळचे वाटतात आणि मुंबईत येऊन भैय्याजी जोशी वाटेल ते बोलतायत आणि त्याचं समर्थन केलं जात आहे. आणि इतर कोणी केलं असतं असं वक्तव्य तर त्यांच्याविरुद्ध ताबडतोब गुन्हा नोंदवला असता की नाही भाजपने? प्रशांत कोरटकरला का सोडून देताय तुम्ही? हे सगळं भयंकर चाललेलं आहे आणि म्हणून या भैय्याजी जोशी यांना यांचा ज्या प्रकारे निषेध केला तो अत्यंत योग्य आहे. भैय्याजी जोशींचा, भैय्याजी जोशी यांची ही भंकस किंवा अन्य कोणाची भंकसगिरी ही सहन करता कामा नये, कारण यांना mumbai विकून खायचे या अनेक भांडवलदारांना आणि त्यासाठी त्यांना कोण जवळचे वाटतायत हे आपण लक्षात घ्या. आणि यांच्या विरोधात कोण लढाईला उतरलेलं आहे हे सगळे लोक हे सर्वसामान्यांचे प्रतिनिधी आहेत. महाविकास आघाडी ही त्याविरुद्ध आवाज उठवते. हुतात्मा चौकापासून ठिकठिकाणी आवाज उठवत असेल, चांगली गोष्ट केली त्यांनी, पण याविरुद्ध सातत्याने महाराष्ट्रभर आवाज उठवला पाहिजे आणि या लोकांची दादागिरी मोडून काढली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि इथे थांबतो. नमस्कार.